नमस्कार मित्रांनो, कोकण रेल्वे अंतर्गत वरिष्ठ तांत्रिक सहाय्यक, प्रकल्प अभियंता, प्रकल्प अभियंता (निविदा व प्रस्ताव), सीएडी/ ड्राफ्ट्समन, सहाय्यक पदाच्या अभियंता पदाच्या एकूण 11 रिक्त जागा भरण्यासाठी पदानुसार पात्र असणाऱ्या उमेदवाराकरिता मुलाखती आयोजित करण्यात आलेल्या आहेत. इच्छुक आणि पात्र उमेदवारांनी मुलाखतीकरिता हजर राहावे. मुलाखतीची तारीख ही 15, 20, 24, 25 आणि 27 जून आहे. तर पदाचे नाव आहे वरिष्ठ तांत्रिक सहाय्यक, प्रकल्प अभियंता, प्रकल्प अभियंता (निविदा व प्रस्ताव), सीएडी/ ड्राफ्ट्समन आणि सहाय्यक अभियंता आहे आणि एकूण रिक्त जागा या 11 आहेत. वरिष्ठ तांत्रिक सहाय्यकसाठी एक रिक्त जागा, प्रकल्प अभियंतासाठी सात रिक्त जागा, प्रकल्प अभियंता (निविदा व प्रस्तावसाठी एक रिक्त जागा, सीएडी/ ड्राफ्ट्समनसाठी एक रिक्त जागा आणि सहाय्यक अभियंतासाठी एक रिक्त जागा. शैक्षणिक पात्रता पदाच्या आवश्यकतेनुसार आहे. संपूर्ण माहिती पाहण्यासाठी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये PDFची लिंक दिली जाईल, ती चेक करा. आणि शैक्षणिक पात्रता वरिष्ठ तांत्रिक सहाय्यकसाठी ग्रॅज्युएशन इन सिव्हिल इंजिनिअरिंग असणे गरजेचं आहे. प्रकल्प अभियंतासाठी ग्रॅज्युएशन इन सिव्हिल इंजिनिअरिंग असणे गरजेचं आहे आणि प्रकल्प अभियंता (निविदा व प्रस्तावसाठी ग्रॅज्युएशन इन सिव्हिल इंजिनिअरिंग असणे गरजेचं आहे आणि सीएडी व ड्राफ्ट्समनसाठी IT diploma व आणि सिव्हिल इंजिनिअरिंग असणे गरजेचं आहे. सहाय्यक अभियंतासाठी ग्रॅज्युएशन इन सिव्हिल इंजिनिअरिंग असणे गरजेचं आहे. नोकरीचे ठिकाण हे मुंबई, महाराष्ट्र आहे. वयोमर्यादा तुम्हाला कोणतीही वयोमर्यादा नाही. वेतन तुम्हाला खालीलप्रमाणे भेटेल. वरिष्ठ तांत्रिक सहाय्यकसाठी 44,900 रुपये प्रति महिना भेटतो पगार. प्रकल्प अभियंतासाठी 44,900 आणि प्रकल्प अभियंता (निविदा व प्रस्तावसाठी 44,900 प्रति महिना पगार भेटतो आणि सीएडी/ ड्राफ्ट्समनसाठी 35,400 ते सहाय्यक अभियंतासाठी 56,100 रुपये पगार भेटणार आहे. तर निवड प्रक्रिया तुमची मुलाखतीद्वारे होणार आहे. मुलाखतीचा पत्ता हा एक्झिक्युटिव्ह क्लब, कोकण रेल्वे विहार, कोकण रेल्वे कॉर्पोरेशन लिमिटेड अंतर्गत सीवूड्स रेल्वे स्टेशनजवळ, सेक्टर नंबर 40, सीवूड्स पश्चिम, नवी मुंबई आहे. तर मुलाखतीची तारीख ही 15, 20, 24 आणि 25 आणि 27 आहे. तर ही माहिती तुम्हाला चांगली वाटली असेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.